या सत्यशोधक समाज महासंघाचे आमचे नेते स्मृतिशेष एकनाथराव आव्हाड उर्फ जिजा आणि स्मृतिशेष जियदादा कांबळे यांनी मातंग समाजाला चलो बुद्ध की ओरचा नारा दिला. आणि मला सांगायला आपल्याला आनंद वाटेल की मराठवाड्यामध्ये चलो बुद्ध की ओरची चळवळ जी आहे ती अत्यंत वेगाने सुरू आहे. आपण अंबाजोगाई या ठिकाणी 28वा धम्मदीक्षेचा कार्यक्रम घेत आहोत. आतापर्यंत सुमारे 4 ते 5 हजार मातंग बांधवांना, काही प्रमाणामध्ये OBC आणि काही प्रमाणामध्ये चर्मकार बांधवांना आपण दीक्षा देऊ शकलेलो आहोत. आणि म्हणून मराठवाडा ही सुपीक भूमी आहे आणि त्या ठिकाणी या धर्मांतराचे सोहळे मोठ्या प्रमाणामध्ये होत आहे. परंतु ज्या भूमीमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी पदस्पर्श केलेला आहे, अशा पंढरपूर नगरीमध्ये मात्र बुद्ध धम्म दीक्षेचे कार्यक्रम होत नाहीत किंवा या परिसरातील मातंग बांधव असेल, या परिसरातील आमचा चर्मकार बांधव असेल किंवा OBC बांधव असेल, हा अभावानेच बुद्ध धम्माच्या बाजूने, धम्माच्या दिशेने तो येतो आहे. आणि आज या ठिकाणी ऐवळे सरांनी एक क्रांतिकारी निर्णय घेऊन या परिसराला, पश्चिम महाराष्ट्राला दिशा देण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यांचं असं म्हणणं आहे की ज्या समाजाची प्रेरणा डॉक्टर बाबासाहेब आणि बुद्ध असतील तो समाज केवळ भारतात नव्हे तर तो जगात सर्वात पुढे असेल. ज्या समाजाची प्रेरणा बुद्ध आणि बाबासाहेब आहेत तो समाज निश्चितच येणाऱ्या काळामध्ये जगात सर्वात पुढारलेला असेल. आणि ज्या समाजाची प्रेरणा अंबाबाई, पोचू, मरुमाय किंवा येडूमाय जर कुठल्या समाजाची प्रेरणा राहिली तर निश्चितप्रमाणे तो समाज जो आहे तो सर्वात मागं राहिलेला समाज असल्याशिवाय गत्यंतर नाही, तो सर्वात मागे असणारा समाज राहील. अशा पद्धतीची आम्हाला भीती, शंका या ठिकाणी वाटते आहे. आणि म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आपल्या शेवटच्या श्वासामध्ये त्यांची जी भूमिका होती की या भारताला बौद्धमय करायचं आहे, बाबासाहेबांच्या त्या अपुऱ्या स्वप्नाला पूर्ण करण्याचा चंग बांधत त्या दिशेनं एक महत्त्वपूर्ण पाऊल टाकत या ठिकाणी अत्यंत महत्त्वपूर्ण आणि क्रांतिकारी निर्णय झालेला आहे. महाराष्ट्रामध्ये सत्यशोधक समाज महासंघाच्या माध्यमातून 28 कार्यक्रम झालेले आहेत. 5 ते 6 हजार लोक धम्मदीक्षित झालेले आहेत. आणि म्हणून मराठवाड्यामध्ये आता विवाहाच्या समस्या शिल्लक राहिलेल्या नाही. आमचे बीसेफ संघटनेचे अनेक कार्यकर्ते आता बुद्ध धम्मदीक्षेचा सोहळा अर्थात धम्मदीक्षा घेण्यासाठी तयार झालेले आहेत. बीसेफ हे मातंग समाजातल्या कर्मचाऱ्यांचं संघटन आहे. आमच्या बीसेफचे 42 बांधव आता बुद्धगया, नेपाळ, लुंबिनी, कुशीनारा या सगळ्या बौद्ध पर्यटन स्थळाला ते भेटी देत आहेत. ही मराठवाड्यातली एक अत्यंत महत्त्वपूर्ण गोष्ट आहे असे मी सांगेन. मला आवर्जून उल्लेख करावा लागेल या प्रसंगाच्या निमित्ताने आज आपल्यामध्ये खरं तर आमचे नेते ज्यांनी प्रथम लातूरमध्ये बुद्ध धम्म दीक्षा घेतली असे राम होनमाने सर आज आपल्यात नाही आहेत, परंतु माझ्या माहितीनुसार राम होनमाने सरांनी पहिल्यांदा बुद्ध धम्माची दीक्षा घेतली आणि आज होनमाने सरांच्या नंतर होनमाने सरांच्या कार्याला एक सलाम, एक प्रकारचा सॅल्यूट म्हणून आज आयवळे सर ही दुसरी व्यक्ती या समाज घटकातून बुद्ध धम्माचा स्वीकार करत आहेत. हे खऱ्या अर्थानं इतिहासामध्ये सोनेरी अक्षराने कोरावा असा क्षण, हा प्रसंग, ही घटना आहे. आणि निश्चितच पश्चिम महाराष्ट्रामध्ये या आमच्या समाजामध्ये हे लोन जाईल आणि हा जो समाज घटक आहे हा बुद्धाच्या दिशेनं हा यायला मदत होणार आहे. आपण बघत आहोत की मराठवाड्यामध्ये स्मृतिशेष एकनाथराव आव्हाडांनी मातंग समाजाला चलो बुद्ध की ओरचा नारा दिला. नंतर आव्हाडांचं अकाली निधन झालं. त्यानंतर तो विषय स्मृतिशेष GS दादा कांबळे आज आपल्यात नाही, परंतु त्यांनी तो विषय हातात घेतला आणि प्रत्यक्ष कृती कार्यक्रम झाले. मराठवाड्यामध्ये मोठ्या संख्येने मातंग समाजाची बुद्ध धम्म दीक्षा झालेली आहे. आता मराठवाडा ही मातंग आणि तत्सम समाज घटकासाठी बुद्धाच्या धम्म चळवळीची सुपीक भूमी निर्माण झालेली आहे. या चळवळीमध्ये अनेक बांधव, मग आमचे मी आता सांगितल्याप्रमाणे दांडोरे सर असतील किंवा पारादे सर असतील, असे अनेक जाणकार मंडळी आता हिरिरीने सहभाग घेत आहे. या मंडळींना आता कळू लागलेला आहे की जोपर्यंत हा उपेक्षित समाज जो आहे, दबलेला घटक जो आहे, मागासलेला घटक जो आहे, हा बुद्धाच्या दिशेने येणार नाही तोपर्यंत या समाजाची प्रगती होऊ शकत नाही. आपण बघत आहोत ज्या समाजाने पोतराज सोडले, ज्या समाजाने मुरळ्या सोडल्या, ज्या समाजाने वाघ्या सोडले, ज्या समाजामध्ये या अशा पद्धतीने देवदेव याचे कार्यक्रम झाले, बकरे कापण्याचे, कोंबडे कापण्याचे कार्यक्रम झाले, त्या समाजाची प्रगती झालेली नाही. परंतु ज्या समाजाने 1956 मध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेली घोषणा आणि एक या जगातली एक क्रांती, ज्याला सामाजिक क्रांती म्हणून, सामाजिक क्रांतीचा क्षण म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लाखो अनुयायांना एकाच वेळेस नागपूर मौजे मुक्काम या ठिकाणी आपल्या लाखो अनुयायांना बुद्ध धम्माची दीक्षा दिली. आणि आज आपण एका ह्या 50 वर्षामध्ये बघत आहोत की आमच्या बौद्ध बांधवाची जर प्रगती आपण बघितली तर कोणी एकेकाळी 50 वर्षापूर्वी या महाराष्ट्रातला मातंग आणि आमचा बौद्ध, ज्याला आम्ही महार समाज म्हणत होतो जुन्या काळामध्ये, मेलेले ढारा जनावर जे हे दोन्ही घटक ते खात होते. एवढी गरिबी परिस्थिती असताना आमचा बौद्ध समाज या दिशेने गेला. बाबासाहेबांच्या हाकेला ओ दिली आणि आमच्या बौद्ध समाज बांधवांनी मळलेल्या कपड्यात नागपूरला जाऊन धोत्राच्या पागोट्यामध्ये शिळ्या भाकरी बांधून आमचे बौद्ध बांधव गेले, त्यांनी दीक्षा घेतली, वापस आले आणि घरातल्या देवाऱ्यावरचे देव काढले त्यांनी, त्या ठिकाणी त्यांनी पुस्तकं ठेवले, आपली मुलं शाळेत पाठवले आणि आज बघत आहोत त्याचं जे काही प्रगतीचं जे काही अत्युच्च शिखर गाठलेलं या समाजाने. प्रगतीच्या पातळीवर आज ब्राह्मण समाजाच्या पाठोपाठ आमचा बौद्ध समाज आहे, याचा मला सार्थ अभिमान आहे. परंतु तितक्याच ताकदीने हा मातंग सुद्धा या दिशेने गेला पाहिजे, आमचा होलार समाज त्या दिशेने गेला पाहिजे, वडार, कैकाडी, गिसाडी, फाशेपारधी या दिशेने गेला पाहिजे. ही चळवळ जी आहे बुद्धमय भारताची चळवळ, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी उभा केलेली चळवळ, मानवमुक्तीची चळवळ, कोण्या जातीची चळवळ नाही. बुद्धाला आपल्याला एखाद्या जातीमध्ये बंदिस्त करता येऊ शकत नाही, परंतु आम्ही बुद्धाला एका जातीमध्ये बंदिस्त करण्याचा प्रयत्न केला. आम्हाला वाटलं बुद्ध म्हणजे एका जातीचा विषय आहे, एका जातीची मक्तेदारी आहे आणि म्हणून आम्ही कोसो दूर या तत्वज्ञानापासून दूर राहिलेलो आहोत. याचा आता आम्हाला पश्चाताप होतो आहे की हा विषय आम्हाला समजलेला नाही. मी आपल्याला आवर्जून महाराष्ट्रातल्या सगळ्या आमच्या बांधवांना सांगेन की आमच्या मराठा सेवा संघातले काही मंडळींनी हिंदू धर्म नाकार शिवधर्माची स्थापना केलेली आहे. आमचे मार्गदर्शक, ज्येष्ठ मार्गदर्शक आ साळुंके सरांनी या देशातला सर्वोत्तम पुरुष हा गौतम बुद्ध आहे अशा पद्धतीचा ग्रंथ लिहिलेला आहे. सर आ साळुंके सर हे मराठा समाजात आहे जन्मलेले, परंतु बुद्ध चरित्रावर, बुद्ध फिलॉसॉफीवर, बुद्ध तत्वज्ञानावर आ साळुंके सरांनी खूप मोठी भर टाकलेली आहे. आमचे दुसरे ज्येष्ठ मार्गदर्शक मामा देशमुख सर असतील, श्रीमंत कोकाटे असतील, या सगळ्या मंडळींनी शिवधर्माची स्थापना करत हिंदुइझमला नकार दिलेला आहे, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. आणि म्हणून मी आपल्याला विनंती करणार आहे या ऐतिहासिक नगरीमधून की बुद्धाचा धम्म हा एका जातीचा विषय नाही. आपण जर जपान, आपण जर श्रीलंका, म्यानमार, थायलंडकडे जर बघितलं तर ते सगळ्या कंट्रीज जे आहेत मित्रांनो, हे सगळे देश जे आहेत हे संपूर्ण बौद्धमय आहे. या देशामध्ये असं बोललं जातंय की थायलंड सारख्या देशामध्ये वाहनांना हॉर्न वाजत नाही, थायलंड सारख्या देशामध्ये पोलीस चौक्या नाहीत, कुठंतरी जिल्ह्याच्या ठिकाणी एखादं पोलीस स्टेशन असावं म्हणून, चोऱ्या होत नाहीत. बाबासाहेब आंबेडकरांनी 1954 मध्ये जेव्हा बुद्धाची मूर्ती स्थापन केली देहू रोडला, तेव्हा बाबासाहेब साहेब आपल्या भाषणात सांगतात की ब्रह्मदेशामध्ये मंडालेच्या पर्वतामध्ये बुद्धाची सोन्याची मूर्ती आहे.
300 वर्षापूर्वी असलेली सोन्याची मूर्ती, मंडालेच्या पर्वतामध्ये असलेली सोन्याची मूर्ती, तिथं कुठलंच संरक्षण नाही. बौद्ध बांधव तिथं जातात, फिरतात, वंदना घेतात, बुद्धाला नमन करतात, परत येतात. परंतु अद्यापपर्यंत त्या ठिकाणी बाबासाहेब सांगतात की ब्रह्मदेशातल्या मंडालेच्या पर्वतामध्ये असलेल्या बुद्धाच्या मूर्तीचं एक गुंजभर सोनं चोरीला गेलेलं नाही. ज्यांनी बुद्ध स्वीकारलेला आहे त्या देशामध्ये ही परिस्थिती आहे. आणि बाबासाहेब सांगतात की भारतामध्ये उलट स्थिती आहे. भारतामध्ये जर 1 रुपयाचं नाणं पडलं तर भारतीय माणूस त्याच्यावर पाय ठेवून उभा राहील, इकडं तिकडं तो बघेल आणि ते नाणं घेऊन खिशात ठेवेल. ही भारतातली परिस्थिती आहे. ज्या देशामध्ये बुद्ध जन्मले त्या देशामधली ही परिस्थिती आहे. आणि मंडाले म्हणजे ब्रह्मदेशासारख्या देशामध्ये, म्यानमार सारख्या, थायलंड सारख्या देशामध्ये एक वेगळी परिस्थिती आहे. म्हणजे त्या लोकांनी बुद्धिझमचा स्वीकार केलेला आहे. आणि म्हणून मित्र हो, बुद्ध हा एका जातीचा विषय नाही. बुद्ध ही जागतिक आयडिओलॉजी आहे, बुद्ध ही जागतिक फिलॉसॉफी आहे. जे जे लोक या दिशेने जाणार आहेत त्यांचा, त्यांच्या कुटुंबाचा, त्यांच्या समाजाचा आणि एकूणच बहुजन समाजाचा उद्धार या माध्यमातून होणार आहे. आपल्या घराघरामध्ये शांतता नांदणार आहे. आपल्या घरामध्ये व्यसन असतील, नवरा बायकोचे भांडणं असतील, पटत नसेल, एक माणसानं दुसऱ्या माणसाप्रती काय वर्तन केलं पाहिजे, त्याच्या प्रती आपल्या काय भावना असल्या पाहिजेत, हे सगळं जर आपण शिकणार असू, आपल्या घरातले भांडणं असतील, व्यसन असतील, ह्याच्यावर जर आपण मात करणार असू, या समाजातली जर समता आपण प्रस्थापित करणार असू, या देशामध्ये हा देश विषमतेने नटलेला आहे. या देशात जर कुठली समस्या असेल तर ती जातीची समस्या आहे. जाती मिटल्या पाहिजेत. जात मिटवणे हा या देशातली समस्या आहे. आणि ही समता प्रस्थापित करण्याचं काम आणि जाती मिटवण्याचं काम जर कुठली आयडिओलॉजी करू शकत असेल तर ती केवळ आणि केवळ बुद्धिझम, अर्थातच बुद्धाचं तत्वज्ञान हे करू शकतंय, याची आता मला खात्री झालेली आहे. आणि म्हणून जाणकार मंडळी जी आहेत, हे मातंग असतील, होलार समाजातून असतील किंवा ओबीसी मधून असतील, ही जाणकार मंडळी आता हा विषय समजून घेत आहे. किंबहुना मराठा बांधव सुद्धा ही भूमिका घेऊन आता पुढे चाललेला आहे. संतांचं आंदोलन सुद्धा माणसाच्या मुक्तीचंच आंदोलन होतं, आपण लक्षात घेतलं पाहिजे. परंतु काही मंडळींनी संतांच्या मुक्तीच्या आंदोलनाला भक्तीच्या आंदोलनामध्ये रूपांतरित केलं आणि या मुक्तीच्या आंदोलनाला एक वेगळं अंधश्रद्धेचं रूप लागलं गेलं. आणि म्हणून आज आपल्याला खऱ्या अर्थानं मुक्तीचा मार्ग जर कुठला असेल तर तो बुद्धिझमचा मार्ग हा माणसाच्या मुक्तीचा मार्ग आहे. त्या दिशेनं आपण याल.